भारतात डेंग्यूचा वाढता प्रादुर्भाव ही एक मोठी आरोग्य समस्या आहे. भारतात दरवर्षी लाखो लोकांना डेंग्यू होतो व त्यामुळे अनेकांचे मृत्यूसुद्धा होतात. डेंग्यू हा प्रामुख्याने डासांमुळे होणारा आजार आहे. तेव्हा आपल्याला डासांची मूलभूत माहिती असणे आवश्यक आहे, जेणेकरून योग्य उपाययोजना करता येतील. म्हणून डेंग्यूचे डास कसे ओळखायचे, ते नेमके कसे दिसतात याबाबत आज आपण माहिती घेणार आहोत. डेंग्यूचा प्रसार एडिस वंशातील एडीस इजिप्ती आणि एडीस अल्बोपिक्टस नावाच्या मादी डासांमुळे होतो. एडीस इजिप्ती डासाला इजिप्शियन मॉस्किटो, डेंग्यू मॉस्किटो किंवा येलो फीवर मॉस्किटो सुद्धा म्हणतात. तर एडीस अल्बोपिक्टस डासाला एशियन टायगर मॉस्किटो किंवा फॉरेस्ट मॉस्किटो पण म्हणतात. एडीस इजिप्ती हा डास मूळचा उत्तर आफ्रिकेचा आहे. ही प्रजाती आता जगभरात उष्णकटिबंधीय, उपोष्णकटिबंधीय आणि समशीतोष्ण कटिबंधीय प्रदेशात पसरली आहे. तर एडीस अल्बोपिक्टस डास ही आग्नेय आशियातील उष्णकटिबंधीय आणि उपोष्णकटिबंधीय भागात राहणारी प्रजाती आहे. आता ही प्रजाती जगभरात पसरली आहे. या दोन्ही प्रजातींमधील डास डेंग्यूस कारणीभूत असणाऱ्या dengue virus या विषाणूंचा प्रसार करतात. जेव्हा हे डास डेंग्यू संक्रमित व्यक्तीला चावून निरोगी व्यक्तीला चावतात तेव्हा निरोगी व्यक्ती डेंग्यू व्हायरसने संक्रमित होतो. या डासांमुळे डेंग्यू व्यतिरिक्त चिकनगुनिया, झिका आणि पिवळा ताप यांसारख्या अनेक गंभीर रोगांचाही प्रसार होतो. डेंग्यूचे डास सामान्य डासांपेक्षा थोडे लहान असतात. हे डास गडद रंगाचे असून त्यांच्या अंगावर व पायांवर पांढरे पट्टे किंवा ठिपके असतात. यामध्ये एडीस इजिप्ती डासाच्या पाठीवर विनावाद्यासारखे पांढरे चिन्ह असते, तर एडीस अल्बोपिक्टस डासाच्या पाठीवर एक पांढरा पट्टा असतो. हे डास सहसा रात्रीच्या वेळी चावत नाहीत. ते सहसा सकाळच्या वेळी आणि संध्याकाळ होण्यापूर्वी जास्त सक्रिय असतात. ते दिवसा कधीही चावतात, पण विशेषतः सूर्य उगवल्यानंतर दोन तास आणि सूर्यास्तापूर्वी दोन तास जास्त चावतात. हे डास शांत व कमी प्रकाश असलेल्या जागांमध्ये थांबणे पसंत करतात, जसे अडगळीच्या ठिकाणी, घरामध्ये पलंगाखाली, फर्निचरखाली, पडद्यांमागे, तसेच ते झाडांच्या झुडपांमध्येही बसतात. दोन्ही प्रजातींमधील डास सहसा स्वच्छ पाण्यात अंडी घालतात. घरात व घराच्या आसपास पाणी साठलेल्या भागात त्यांची पैदास होते, जसे फुलदाणी, कूलर, फ्रीजच्या मागचा ट्रे, भांडी, बादल्या, पाण्याची टाकी, जुने टायर, ओल्या फरशा, नारळाची करवंटी, फुटक्या बाटल्या, पाण्याचे डबके, गटर, रस्त्यावर जमा झालेले पाणी, कचरा इत्यादी. हे डास जास्त लांब जात नाहीत. पैदास झालेल्या भागापासून साधारण शंभर ते दोनशे मीटर परिसरात फिरतात. दोन्ही प्रजातींमधील नर डास रक्त पित नाहीत. ते फुलांमधील, फळांमधील व इतर वनस्पतींमधील रस पिऊन जगतात. त्यामुळे ते रोग पसरवत नाहीत. मात्र दोन्ही प्रजातींमधील मादी डासांना अंडी विकसित करण्यासाठी रक्ताचे सेवन करणे आवश्यक असते. त्यामुळे ते माणसांचे व इतर प्राण्यांचे रक्त पितात. तसेच ते वनस्पतींवर सुद्धा अवलंबून असतात. दोन्ही प्रजातींमधील मादी डास नर डासांपेक्षा आकाराने थोडे मोठे असतात.
मादी डासांचा जीवनकाळ दोन ते चार आठवडे तर नर डासांचा जीवनकाळ एक आठवडा ते दहा दिवसांचा असतो. दोन्ही प्रजातींमधील मादी डासांचे अँटिना कमी केसाळ असतात तर नर डासांचे अँटिना जास्त केसाळ असतात. दोन्ही प्रजातींमधील मादी डास उडताना त्यांच्या पंखांचा आवाज आपल्याला सहज ऐकू येतो, तर नर डास उडताना त्यांच्या पंखांचा आवाज सहसा ऐकू येत नाही. दोन्ही प्रजातींमधील डासांच्या अळ्या पाण्याच्या पृष्ठभागावर उभ्या किंवा तिरक्या स्थितीत असतात. त्या पाण्याच्या पृष्ठभागाला समांतर राहत नाहीत. या अळ्या पृष्ठभागावर मागील बाजूने श्वास घेतात. जेव्हा तुम्ही अळी पाहाल तेव्हा अळी वेगाने झिगझॅग पद्धतीने हालचाल करत पाण्याच्या तळाशी गेलेली दिसेल. जेव्हा डास पाण्यात अंडी घालते तेव्हा त्यातून अळी बाहेर येते. त्यानंतर अळीचे रूपांतर कोशात होते व शेवटी पूर्ण वाढ झालेला डास कोशातून बाहेर येतो. नैसर्गिकरित्या प्राण्यांना डेंग्यू होत नाही. मानवामध्ये डेंग्यू व्हायरसचा संसर्ग झाल्यानंतर सामान्यतः तीन ते चौदा दिवसांनी लक्षणे दिसू लागतात, जसे उच्च ताप, डोकेदुखी, मळमळ, उलटी, स्नायू व सांधेदुखी, त्वचेची खाज, त्वचेवर पुरळ इत्यादी. गंभीर डेंग्यूमध्ये रक्तातील प्लेटलेट्सची संख्या कमी होणे, रक्त प्लाझ्माची गळती होणे, नाकातून व हिरड्यातून रक्त येणे, उलटी किंवा शौचातून रक्त येणे, सतत उलट्या होणे, सतत व तीव्र पोटदुखी, अतिशय कमी रक्तदाब, अतिशय थकवा येणे अशी लक्षणे दिसतात. डेंग्यूमुळे जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. डेंग्यू बरा होण्यास साधारण दोन ते सात दिवस लागतात. डेंग्यू तापावर उपचार हे लक्षणात्मक असतात, कारण डेंग्यू तापावर कोणताही विशिष्ट उपचार नाही. तेव्हा डेंग्यू होऊ नये त्यासाठी डासांची पैदास थांबवणे गरजेचे आहे. यामध्ये घर व घराचा परिसर स्वच्छ ठेवणे, परिसरात पाणी साठून न देणे, आठवड्यातून एकदा पाण्याच्या टाक्या, फुलदाणी, भांडी, फ्रीजच्या मागचे ट्रे, कूलर स्वच्छ धुवून रिकामे ठेवणे, टाकी किंवा ड्रमचे झाकण व्यवस्थित बंद करणे, जुने टायर, नारळाच्या करवंट्या व फुटक्या बाटल्यांची व्यवस्थित विल्हेवाट लावणे व घराच्या परिसरात डास प्रतिबंधक औषधांची फवारणी करणे आवश्यक आहे. आणि डासांपासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी डास प्रतिबंधक क्रीम किंवा स्प्रे वापरणे, पूर्ण बाह्यांचे शर्ट आणि फुल पॅन्ट वापरणे, खिडक्यांना जाळी बसवणे, मच्छरदाणीचा वापर करणे व डासांना पळवून लावण्यासाठी धुपाटणे किंवा उपकरण वापरणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.